नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. माझा अवतार बघून तुम्हाला थोडंसं मन थोडंसं हे होईल, कारण लिपस्टिक नाही, आयब्रो नाही, काजळ नाही, थोबाड हे असं, मागे सलाईनची बॉटल दिसते. तर हो, मी इथे आल्यानंतर ना स्वतःच्याच हाताने स्वतःची तब्येत बिघडवून घेतलेली आहे. काल मी सकाळी ट्रॅव्हल केला. ट्रॅव्हल करत असताना तुम्हाला मी सांगितलं होतं, बुधवारच्या बाजारामधून मी कलिंगड आणलं होतं आणि ते कलिंगड मी कट करून माझ्यासोबत ट्रॅव्हलमध्ये मी घेऊन जाणार आहे खाण्यासाठी, कारण मला ट्रेनचं आवडत नाही. सो मी काल फक्त कलिंगड खाल्लं होतं. त्याच्यानंतर ना मी पुण्याला आले, इथे उतरले आणि सरांनी सांगितलं चला आपण काहीतरी खाऊन येऊया, जेवून येऊया. तर जेवायची मला इच्छा नव्हती, भूक लागली होती पण जेवायची इच्छा नव्हती. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण स्नॅक्स वगैरे घेऊया. आणि आम्ही जात होतो, म्हणजे इडली सांबार खायची इच्छा होती. जात असताना अचानक पाणीपुरीचं दुकान दिसलं आणि मग you know ना, लेडीज पाणीपुरी म्हटलं की लगेच टपकतात तिथे. तसंच माझं काहीसं झालं आणि मी पाणीपुरी आणि दहीपुरी एक एकच प्लेट खाल्ली हो, सहा सहा पुऱ्या होत्या. त्याच्यानंतर ना मी टॅपचं वॉटर म्हणजे नळाचं डायरेक्ट पाणी प्यायले आणि जे व्हायचं होतं तेच झालं. 1-2 तासामध्ये मला लूज मोशन सुरू झाले. त्याच्यानंतर ना मी माझ्याजवळ टॅबलेट्स नेहमी ठेवते, ते टॅबलेट्स मी घेतले, म्हटलं होईल ठीकठाक. संध्याकाळपर्यंत काही माझं झालं नाही ते व्यवस्थित. मग त्याच्यानंतर ना मग मी सरांना सांगितलं, कारण बाकी सगळेजण घरी गेलेले होते. सो रात्री मी काही जेवण वगैरे केलं नाही, मला पूर्ण म्हणजे लूज मोशन होऊन होऊन माझी हालत खराब झालेली होती. सरांना मी, आमच्या कुबेर सरांना मी फोन करून सांगितलं की माझी अवस्था खूप वाईट आहे. तर मग त्यांनी जिथे आता मी उतरलेले तिथे ते जे आमचे माळी सर आहेत त्यांना फोन करून सांगितलं आणि मग माळी सरांनी त्यांच्या भाचीला स्पेशली मला सलाईन लावण्यासाठी पाठवलं. आणि आता सलाईन लावलेल्या म्हणजे झालेलं आहे, हे ठेवलेले आहे इथे बॉटल आणि तुम्ही बघता मध्येच माझं आउट पण गेलं. सो अशा पद्धतीने तुमची सुनीता आता ठीक आहे आणि आता जेवणाचा डब्बा मागवलेला आहे आणि मी आता यथेच्छ जेवणार आहे, कारण कालपासून पोटात कलिंगड आणि पाणीपुरी एवढंच होतं, ते पण गेलं निघून. सॉरी. सो ना मी माझ्या त्या दोन मैत्रिणींना तुम्हाला मी आता ना भेटून देणार आहे, तर तुम्ही एक मिनिट बघा माझ्या त्या मैत्रिणी. माझ्या दोन नवीन मैत्रिणी आहेत.
हॅलो.
हां, ह्या आमच्या जिथे मी आता उतरले ना तिथे ह्या मॅनेजमेंटमध्ये आहेत. ताई तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव धनश्री. मैथिली कला मंदिरमध्ये पूर्ण मॅनेजमेंट आता मी सध्या सांभाळती आहे आणि तुमच्या मैत्रिणीला भेटून छान वाटलं.
Thank you, thank you so much. आणि ह्या आहेत आमच्या डॉक्टर.
हॅलो, मी डॉक्टर प्राजक्ता गावडे. आज यांना बरं नव्हतं, लूज मोशन्स खूप झाले होते म्हणून मी आज इथे आली आहे. सो मला त्यांना भेटून खूप छान वाटलंय आणि तुम्हाला सुद्धा मला भेटायचं असेल तर तुम्ही सनसिटीमध्ये पुण्यामध्ये Srujan Ayurveda and wellness centre इथे येऊ शकता. Thank you.
माझ्या दोन नवीन मैत्रिणी तयार झालेल्या आहेत आता इथे. आणि जरा त्यांना माझ्यामुळे खूप त्रास झाला, कारण माझी नस लवकर सापडते, कारण you know I am looking young, ते नस बी जरा म्हाताऱ्या माणसांची दिसत, माझी नाही दिसत. सो सापडत नव्हत्या, कशा तरी सापडल्या आणि एकदाचं ते काम झालेलं आहे आणि आता मी ठीकठाक आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये व्यवस्थित राहा आणि सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. गरमी खूप वाढलेली आहे. पाणीपुरी, शेवपुरी जपून खा रे. मी महिन्या 2 महिन्याने खाल्ली आणि तिथेच बोंब मारली. याच्या पुढे मी अजिबात, मला कोणी म्हणू नका पूर्ण जेवण घे जा. माझा डाळ भात, वरण भात हेच माझ्यासाठी खूप चांगलं आहे. ते खाल्ल्यानंतर ना मी एकदम तंदुरुस्त असते. मी असं काही ते स्पायसी खायला गेले की माझ्या, आणि हा खरड्याला माझ्या नावं ठेवायचं आहे. खरडा मी फक्त टेस्टसाठी खाते. सो स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.